Praise the Lord. नमस्कार आणि नमस्ते. मदर तेरेसा हीला खरी नारी म्हणावे. ही खरी स्त्री एक वाखणण्यासारखी आणि कौतुकास्पद असं तिचं कर्तृत्व आणि सेवा, म्हणून भारतवासियांना तिचा अगदी मनापासून अभिमान आहे. म्हणून पुन्हा एकदा मी म्हणेल की मदर तेरेसा हिला खरी नारी म्हणावे भारतवासियांनो. आज आम्ही पाहतो की 115वा तिचा जन्मदिवस संपूर्ण भारत देशात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये साजरा केला जात आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थांमध्ये, वेगवेगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमातून, शाळा, कॉलेज, युनिव्हर्सिटी, खेड्यापाड्यातून, दवाखान्यातून, वेगवेगळ्या माध्यमातून आज तो दिवस आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जात आहे. याचा सर्व भारतीयांना फार मोठा अभिमान आहे. प्रियानो, आम्ही पाहतो की जगामध्ये अशा बऱ्याच स्त्रिया आहेत, बऱ्याच महिला आहेत, त्यांचं ते कर्तृत्ववान जीवन, त्यांची सेवा. आणि मदर तेरेसा ही एक महिला, ही एक स्त्री, परंतु हिचं एक अद्भुत कार्य, अद्भुत सेवा, अद्भुत लगन, अद्भुत पद्धतीने भारतवासियांसाठी मोठं योगदान त्यांनी दिलेलं आहे. साधी गोष्ट नाही. आणि म्हणून जगामध्ये, भारतामध्ये स्त्रिया देखील पंतप्रधान झालेले आहेत, राष्ट्रपती झालेले आहेत, चंद्रावर गेलेले आहेत, वैमानिक आहेत, मोठमोठे कमिशनर आहेत, कलेक्टर आहेत, IAS officers आहेत आणि वेगवेगळ्या माध्यमातून पदावर काम करत आहेत आणि त्यांची सेवा देखील फार वाखणण्यासारखी आहे. बऱ्याच महिला अशा आहे की त्यांनी राष्ट्रासाठी, देशासाठी आपल्या जीवाची आहुती दिलेली आहे. त्यांनी शाळा, कॉलेज महिलांसाठी, मुलींसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून त्यांनी चालवलेले आहेत आणि आज ते जगामध्ये नाही आहेत, परंतु त्यांची सेवा देखील अत्यंत चांगली आणि वाखण्यासारखी आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते.
परंतु मदर तेरेसा ह्या महिलेचं जीवन एक अद्भुत, एक लगन आणि विजन असणार, जिद्द असणारी आणि अलौकिक एखाद्या हिऱ्याप्रमाणे, एखाद्या मोत्याप्रमाणे तिने भारतवासियांना एक कित्ता घडवून दिलेला आहे. भारतवासियांनाच नव्हे परंतु संपूर्ण जगाला. लक्षात घ्या प्रियानो, मदर तेरेसा ही एक अशी माता होऊन गेली, अशी एक आई अशी होऊन गेली की खरंच तिने जन्मापासून तर मरणापर्यंत जी सेवा तिने केली ती सेवा संपूर्ण तळागाळातील व्यक्तीसाठी अत्यंत महत्वाची ठरलेली आहे. तिने सेवाच केली, तिने धर्मांतर केलेलं नाहीये. तिने कुठल्याही प्रकारे लोकांना धर्मांतराचं शिक्षण दिलेलं नाहीये. तिने फक्त सेवा, सेवा आणि सेवाच केलेली आहे. आम्ही पाहणार आहोत प्रियानो, त्या महिलेचं एक जीवन कसं होतं, तिचा जीवनक्रम कसा होता ते देखील आपण पाहणं फार गरजेची बाब आहे. तिचं नाव जर पाहिलं तर अग्नेस गोंझा बायोजिजू असं तिचं नाव आहे. तिचा जन्म 26 ऑगस्ट 1910 मध्ये झालेला आहे. तिचं जन्माचं ठिकाण मासेदोनिया. पवित्र बायबलमध्ये प्रेषितांच्या कृत्याचा 16वा अध्याय आणि 9 वचनामध्ये आणि 2 करिंथ 8:1 आणि 2 मध्ये ज्यावेळेस परमेश्वराने पौलाला सांगितलं की जाऊन त्या लोकांकडं त्यांचं हितगुज आणि सुवार्ता प्रसार, कारण ती मंडळी मासेदोनियातली मंडळी संकटात आणि समस्यामध्ये, अडचणीमध्ये असताना देवाने त्याला दर्शन दिलं आणि तो मासेदोनियात जाऊन त्याने सुवार्ता प्रसार केला आणि त्या लोकांना त्या ठिकाणी आनंदी असं जीवन प्राप्त झालेलं आहे. तेच गाव, ज्या गावातून, ज्या देशातून, ज्या प्रांतातून मदर तेरेसा भारतामध्ये समुद्रातून बोटीच्या द्वारे वयाच्या 18व्या वर्षी तिने त्या ठिकाणाहून प्रवास चालू केलेला आहे. भारतात ती 1929 या वर्षामध्ये ती आलेली आहे. भारत स्वतंत्रही झालेला नव्हता, त्या काळापासून ती भारतामध्ये आहे. आम्ही पाहतो की भारतीय तिला नागरिकत्व जे मिळालं ते 1948 मध्ये मिळालं पहा. आणि रोमन कॅथोलिक मध्ये तिने नन्स म्हणून काम केलेलं आहे, एक सेविका म्हणून काम केलेलं आहे. आणि तिने त्याच वेळेस, त्याच काळामध्ये, त्याच वर्षी भारतीय नागरिकत्व तिने प्राप्त करून घेतलेलं आहे. आम्ही पाहतो तिचा कार्यकाळ जर पाहिलं तर मिशनरी ऑफ चॅरिटीची ती एक संस्था तिने स्थापन केली आणि त्या संस्थेचा उद्देश फक्त आणि फक्त मानवतेची सेवा करणं, धर्मांतर नव्हे. दार्जिलिंगमध्ये तिने चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण घेतलं आणि ते प्रशिक्षण घेतल्यानंतर कोलकाता ह्या ठिकाणी काही वर्ष काही दिवस तिने शिक्षिका म्हणून काम केलेलं आहे. प्रियानो, ते दिवस तिचे संपल्यानंतर अगदी लहानपणापासून तिच्या मनामध्ये एक अशी भावना होती की मी फक्त आणि फक्त समाज सेवा करणार. लक्षात घ्या प्रियानो, बऱ्याच मुलं आणि मुली एक विचार करतात, इयत्ता 10वीला, 5वीला, 7वीला, 8वीला मी डॉक्टर होईल, मी कलेक्टर होईल, मी DSP होईल, मी DIG होईल, मी पंतप्रधान होईल, मी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्यामध्ये व्हिजन्स असतात, दर्शन असतात. परंतु ह्या महिलेच्या मनामध्ये लहानपणापासून एकच ध्येय आणि ध्यास होता की मी सामाजिक कार्य करेल आणि समाजाची सेवा करेल. लक्षात घ्या प्रियानो. आणि म्हणून तिने कॅथोलिक या चर्चची एक क्रियाशील सभासद ती त्या ठिकाणी होती. आम्ही पाहतो की ती लहानपणापासून त्या भावना तिच्या मनामध्ये असल्यामुळं तिने ठरवलं की कलकत्त्यामध्ये बरेच गोरगरीब लोक रोडवर पडलेले आहेत, अनाथ आश्रमामध्ये पडलेले आहेत, भिकारी आहेत, लंगडे आहेत, पांगळे आहेत, अनाथ आहेत, विधवा आहेत, कुष्ठरोग्यांनी त्रस्त झालेले आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने ते नाश पावत आहेत. याबद्दल तिच्या मनामध्ये हळहळ निर्माण झाली, तिच्या मनामध्ये कळकळ निर्माण झाली आणि म्हणून तिने त्यांना मदत करण्यासाठी तिने प्रयत्न केला. कारण त्या लोकांकडं कोणीही व्यक्ती लक्ष देत नव्हते, म्हणून तिने त्याबद्दलचा कळवळ आला आणि ती त्या ठिकाणी गेली. ते आम्ही पाहतो पुढे चालून प्रियानो की तिने समाजासाठी, भारतवासियांसाठी वृद्धाश्रम, अनाथ आश्रम, मोठमोठे दवाखाने आणि आरोग्य मोहिमा तिने त्या ठिकाणी निर्माण केल्या. आणि विशेष म्हणजे त्या काळामध्ये कुष्ठरोगींची साथ होती. कुष्ठरोग लक्षात घ्या, जसा करोना होऊन गेला, जसा ब्लड फ्लू होऊन गेला, असे मोठमोठे रोग होऊन गेले, अशा पद्धतीने कुष्ठरोग होता की जो कधीही बरा न होणारा. आणि अशा कुष्ठरोग्यांच्या जवळ जाऊन त्यांच्या जखमा धुणं, त्यांच्या हातापायाला पट्ट्या बांधणं, त्यांना गोळ्या, इंजेक्शन, औषध देणं, त्यांना आंघोळ घालणं, त्यांच्यामध्येच तिने जास्तीत जास्त वस्ती केली.
परंतु तिला कुठल्याही प्रकारचा स्पर्श झालेला नव्हता, तिला कुठल्या प्रकारचा त्रास झाला नाही, तिला कुठल्या प्रकारचा आजार विकार तिला जडला नाही. कारण प्रियानो, तिने स्वतः वाहून त्या लोकांसाठी घेतलेलं होतं. आणि म्हणून मी पाहतो की ती एवढंच करून थांबलेली नाहीये, तर दलित आदिवासी समाजासाठी तिचे योगदान अत्यंत लाभदायक असं भारतीय लोकांना, भारतवासियांना ठरलेलं आहे. प्रियानो, हे का आहे बरं? कारण तिने एक प्रभू येशू ख्रिस्ताचं जे वचन आहे त्या वचनाचं तिने पालन केलेलं आहे. ते कोणतं? मार्कुस वर्तमान याचा 10वा अध्याय आणि 45 वचनामध्ये प्रभू येशूने जी शिकवण दिली, जे विचार दिले, प्रभू येशूचं जे दर्शन आणि व्हिजन होतं, मत्तय 28:19 आणि 20 वचनाप्रमाणे, या वचनाप्रमाणे तिने समाजाची सेवा केलेली आहे. तन, मन आणि धनाने आत्मीयतेने केलेली आहे, कळकळीने केलेली आहे. ते दर्शन ती घेऊन पुढे चाललेली आहे. धर्मांतर नव्हे, लक्षात घ्या. आणि म्हणून प्रभू येशू म्हणतो की मी सेवा करण्यासाठी आलेलो आहे, सेवा करून घेण्यासाठी किंवा धर्मांतर करण्यासाठी आलेलो नाहीये. याची भारतवासियांनी जाण घेतली पाहिजे. आम्ही पाहतो प्रियानो, आज जेही ख्रिस्ती लोक आहेत जगामध्ये, त्या प्रत्येकाच्या रक्तामध्ये येशूचं रक्त आहे आणि ते रक्तच आज ग्वाही देत आहे की फक्त आणि फक्त मानव जातीची सेवा करणं, कितीही विरोध होऊ द्या, किती हानमार होऊ द्या, कितीही तोडल्या जाऊ द्या, परंतु शेवटपर्यंत ख्रिस्ती मंडळी, ख्रिस्ती लोक, ख्रिस्ती पाद्री, सेवक, रेव्हरेंड, बाळक हे फक्त आणि फक्त प्रभू येशूची हीच सुवार्ता सांगणार आहेत. दया, क्षमा, शांती, लीनता, नम्रता, गोर गरिबांना मदत आणि सेवा हा त्यांचा ध्यास आहे आणि ध्येय आहे. जे रक्त प्रभू येशू ख्रिस्ताने आमच्या आणि संपूर्ण मानवते जाती सांडवलं प्रियानो, त्या रक्ताचं मोल म्हणजे सेवा आणि सेवा करणं आहे. आणि म्हणून आज आम्ही पाहतो की अशा रीतीने ती सेवा करत गेली आणि प्रियानो, ह्या सेवेचं एक पारितोषिक तिला संपूर्ण जगातून तिची वाखडण्यासारखी तिची परिस्थिती झाली. सगळे लोक तिची वाहवा करू लागले, तिच्या सेवेबद्दल कौतुक करू लागले. प्रियानो, ही सेवा करणं किंवा हे काम करणं एक साध्या व्यक्तिमत्वाचं नाहीये. हे काम करण्यासाठी परमेश्वराचीच योजना हवी असती. हे काम करण्यासाठी परमेश्वराचंच त्या ठिकाणी पाचारण असतं.
परमेश्वराचीच निवड असते आणि देवाचाच आत्मा ज्यांच्यामध्ये आहे तोच हे काम करू शकतो एवढं त्यागाचं. अहो, 18 वर्षाचं तरुण लेकरू, तिला ह्या भारतामध्ये नातेवाईक नाही, परिवार नाही, ओळख नाही, भाषेचं ज्ञान नाहीये, तरी अशाही परिस्थितीत ती येते. साधी गोष्ट नाहीये, हे अद्भुत आहे. भारतामध्ये बी कितीतरी स्त्रिया सेवा करून गेल्या, परंतु ही सेवा अद्भुत आणि चमत्कारिक आणि देवाच्या पाचारणाशिवाय नाही, लक्षात घ्या. म्हणून प्रिय, आम्ही पाहतो की ही संपूर्ण सेवा ज्या जगाने पाहिले, भारत सरकारने पाहिली, तर त्यावेळेस प्रथम भारत सरकारने तिला एक पारितोषिक दिलं 1962 मध्ये पद्मश्री पुरस्कार. साधी गोष्ट नाही प्रियानो. नंबर 2, 1971 मध्ये पॉप जॉन 23 यांनी शांती पुरस्कार दिलेला आहे. 1979 मध्ये नोबेल पुरस्कार तिला प्राप्त झालेला आहे. 1980 मध्ये भारतरत्न हा पुरस्कार मिळाला आणि ते म्हणजे प्रियानो कोणाला मिळतो की भारतातील सर्वात उच्च दर्जाचे नागरिक, ज्यांनी जगासाठी भारतासाठी एक नावलौकिक काम केलेलं आहे, भारताचं नाव मोठं केलेलं आहे, देशाचं नाव मोठं केलं, अशाच लोकांना ते सन्मानाचं पात्र गणतात आणि त्यांना भारतरत्न मिळतं. आम्हाला फक्त भारतरत्न एवढंच माहिती आहे हो ख्रिस्ती समाजाच्या जगाला, परंतु तिला 5 पुरस्कार मिळालेले आहेत. साधी गोष्ट नाही, 5 रीतीने तिचा सन्मान झालेला आहे. हे तर जाऊ द्या, परंतु 5 सप्टेंबर 1997 मध्ये ती मृत्यू झाली, तिला मृत्यू झाला आणि त्या मृत्यूमुळं संपूर्ण जगामध्ये हळहळ आणि कळकळ निर्माण झाली, एक शोक कळा निर्माण झाली संपूर्ण जगामध्ये. लक्षात घ्या प्रियनो, सगळं जग त्यावेळेस रडू लागलेलं आहे आणि त्यांच्या मनामध्ये तिच्याबद्दलची महत्वाकांक्षा निर्माण झाली आणि ते हळूहळू त्या ठिकाणी शोक त्याने निर्माण केलेला आहे संपूर्ण जगामध्ये, भारतामध्ये नाही, सर्व ठिकाणी प्रियानो. आणि त्यावेळेस आम्ही पाहतो की तिचं ते कामाचं पारितोषिक त्या ठिकाणी मिळाल्यासारखं आहे. आणि पाचवं पारितोषिक तिला जे भेटलं ते म्हणजे 2016 मध्ये एक संतांची पदवी तिला बहाल करण्यात आली. संतांची पदवी, असं एक नावलौकिक व्यक्तिमत्व, स्त्री व्यक्तिमत्व, महिला व्यक्तिमत्व आज मदर तेरेसा हीला खरी नारी म्हणावे. भारतवासियांनो, अंधभक्तांनो, याची आम्ही जाणीव ठेवली पाहिजे. मदर तेरेसांनी धर्मांतर केलेलं नाहीये, धर्माबद्दल कुठेही शिक्षण दिलेलं नाहीये. तिने फक्त गोर गरीब, अनाथ, विधवा, दुबळी, आणि अगदी नाश पावत असलेले, रोडवर भटकलेले, कुष्ठरोगाने ग्रस्त झाले, रक्तपिढीने संपूर्ण रीतीने परेशान झालेले, त्यांच्या शरीराचा वास, अंगाचा वास आणि त्यांना आंघोळ घालून त्यांची सेवा करून तिने एक फार मोठं धार्मिक त्याचं काम केलं. येशूचं शिकवण त्या ठिकाणी तिने पूर्ण केलेली आहे. येशूची आज्ञा त्या पालन तिने त्या ठिकाणी केलेले आहे. येशूचा धर्मग्रंथ तिने जगासमोर ठेवलेला आहे की येशू सेवा करण्यासाठी आलेला आहे, सेवा करून घेण्यासाठी नाहीये. आणि म्हणून प्रियानो, तिने कुठल्याही प्रकारे ह्या सेवेमध्ये धर्मांतर केलेलं नाहीये. अहो, ती स्वातंत्र्याच्या अगोदरपासूनच भारत देशामध्ये तिने सेवा चालू केली. हे फार महत्वाची बाब आहे. म्हणून भारतवासियांना आणि अंधभक्तांनी या गोष्टी समजून घ्यावं की ख्रिस्ती समाज हा फक्त आणि फक्त सेवा करण्यासाठी आज जगामध्ये आहे. परंतु आमचा जो गैरसमज आहे, गोड गैरसमज, आम्ही तो काढून टाकावा आणि ख्रिस्ती समाजाकडं आनंदाने, प्रेमाने, स्नेहभावाने पाहून हातात हात मिळून आम्ही देवाची सेवा आणि भारताची सेवा आम्ही आत्म्याने खरेपणाने करावी आणि आम्ही सर्व प्रकारच्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही ऐक्य आणि सद्भावना निर्माण करावी. हे करण्यासाठी परमेश्वर तुम्हाला योग्य ज्ञान, बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य देवो. God bless you.